कुठल्याही आईबापाला वाटतं की आपल्या मुलांचं कल्याण झालं पाहिजे, वा ते सुखासमाधानामध्ये राहिले पाहिजे. यामध्ये गरिबी श्रीमंतीचा प्रश्न नाही ना. गरिबाला बी वाटतं ना माझे दिवस बदलले पाहिजेत, माझ्या मुलीला चांगलं स्थळ भेटलं पाहिजे, ही अपेक्षा असणं साहजिक आहे. म्हणजे जे साठीमध्ये पूर्वीचे लोक थोडेसे त्यांच्या आयुष्यातून जीवनातून वृद्धत्वाकडे वाटचाल करायचे, तर आता आताची पिढी ही पंचेचाळीशीमध्ये वृद्धत्वाकडे वाटचाल करते. म्हणजे आपलं आयुष्य हे पंधरा वर्षांनी घटलं आहे. त्यामुळं तुम्हाला प्रत्येक टप्प्यामध्ये फक्त पंधरा पंधरा वर्षाचं आयुष्य आहे. म्हणजे ह्या पंधरा वर्ष जर तुमच्या आयुष्यातून गेले तरी पुन्हा आयुष्यामध्ये तुम्ही काहीच करू शकत नाही. खरं पाहिलं तर माणसाचं आयुष्य जे आहे ना फार थोडं आहे. आजकालच्या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये माणूस खरा पंधरा वर्षच जगतो. ज्यावेळेस आपली वैचारिक पातळी सक्षम नसती त्या अशा परिस्थितीमध्ये तुम्ही लग्न करीत असले केवळ समाजाला दाखवायला, तर ते संसार ते प्रपंच व्यवस्थित राहत नाहीत.
जो प्रश्न आहे सध्या, तरुण मुलांचे वय आजकाल अडोतीस चाळीसच्या घरात गेलेत काही का? आता वैयक्तिक माझं वय एकोणचाळीस आहे, तरी देखील माझं आत्तापर्यंत लग्न झालेलं नाही किंवा मला मुलगी मिळत नाही.
हं. हं. हं.
असे माझ्यासारखे असंख्य तरुण आहेत आपल्या मराठा समाजात असो किंवा इतर समाजात असो.
हं.
ह्याचं कारण काय आणि ह्या ह्या तरुणांचं पुढं भवितव्य काय? आता जर ह्यांचं ह्या वया चाळीस चाळीस वयाचं ह्यांचे जर विवाह व्हायनात तर ह्यांचं पुढचं भविष्य कसं राहील?
हं. पुढचं भविष्य काय आता? चाळीस वर्षापर्यंत जर तुम्हाला तुमचं भविष्य कळत नसेल,
भविष्य म्हणजे समजा पैसे कमीनं किंवा स्वतःची उपजीविका भागविणं ह्याला हे म्हणतात ना, संसार, लेकरं बाळं, बायका पोरं हे कधी.
नाही खरं आहे ना. नाही नाही आता पस्तीस चाळीसपर्यंत जर तुमचे लग्न होत नसतील, बरोबर, आणि तुम्हाला जर तुमचं भविष्य कळत नसेल तर ह्याचा अर्थ असा आहे किंवा तुम्ही त्या लग्न किंवा विवाह संस्थेमध्ये योग्यतेच्या लायकीचे नाही ते एवढं समजायचं का?
हम्म, हम्म,
काय आता कसं आहे की लोकसंख्या वाढली, कॉम्पिटिशन वाढली, हां, मुलींची संख्या कमी झाली.
हां,
आता प्रश्न असा आहे की ज्याची आमदनी कमी, ज्याच्याकडं पैसा कमी, त्याला समाजामध्ये व्हॅल्यूच नाही. म्हणजे कोणीच इथं घरचे तुम्हाला म्हणजे मापात धरीत नाहीत तर बाकीच्यांनी का धरावं? ज्यावेळेस आपण आपल्या करिअरमध्ये कमी पडलो
हम्म,
त्यावेळेसच आपलं संपलं. त्या अशा पोरांनी कुठंही वेळ वायाला न घालविता त्यांनी सरळ एकतर काय करायला पाहिजे, राष्ट्रसेवेमध्ये, देशसेवेमध्ये, समाजसेवेमध्ये गुंतून घ्यायला पाहिजे.
हम्म.
एक चांगल्या कामासाठी आपलं आयुष्य सत्कारणी लावलं पाहिजे.
हं.
आता जी गोष्ट तुम्हाला मिळतच नाही त्या गोष्टीच्या पाठीमागं कधीपर्यंत पळायचं? ज्यावेळेस तुमचे योग होतील येतील किंवा ज्यावेळेस तुमचं कार्य समजा खरोखरच चांगलं असेल तर तशा परिस्थितीमध्ये तुमची आर्थिक परिस्थिती कशी असो, तुमची आमदनी कशी कशी पण असो, तर त्यावेळेस योग्य मुली म्हणा त्या तुम्हाला स्वीकारतीलच ना, म्हणजे त्यावेळेस तुमचं लग्न होईलच.
हं.
परंतु परंतु तसं तुम्ही त्या योग्यतेचं स्वतःला बनवलं पाहिजे ना. कुठल्या तरी एका क्षेत्रामध्ये त्या व्यक्तीनं एक उच्च स्थान प्राप्त केलं पाहिजे. प्रत्येक वेळी पैसा, तुमची आमदनी, तुमचा पगार हे महत्त्वाचं नसतं.
हं.
ठीक आहे, किंवा नव्वद टक्के ज्यावेळेस योग्य वयामध्ये मुलीचे आईवडील किंवा समाज तुम्हाला विचारतो की तुम्ही काय करता, तुम्हाला पगार किती, तुम्ही सरकारी नोकरदार आहात का, तुम्ही कुठल्या कंपनीत जॉबला आहात का, हे कधीपर्यंत विचारलं जातं की तुमच्या <clears throat> पंचवीसशे ते तीसशेच्या दरम्यान, म्हणजे योग्य लग्नाच्या वयापर्यंत.
हं.
त्यावेळेस तुमची अस्तेव अस्तेवाईकपणे प्रत्येकजण चौकशी करतो आणि त्यावेळेस लग्ना लग्नासाठी इच्छुक असलेल्या मुलींची संख्या पण जास्त असते, कारण तिशीच्या नंतर शक्यतो तर फार कमी मुली असतात आणि ज्या काही राहतात त्या म्हणजे फार मोठ्या करिअरमध्ये यश संपादन केलेल्या पोरी राहतात. त्या मुली तर आपल्या काही हिशोबातल्याच नसतात. आपली आमदनी असून असून किती असते, वीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजाराच्या आतले. म्हणून पोरांनी सुद्धा कसं आहे की संधी आली ना, स्थळ चालून आले ना, म्हणजे तडजोड करावी की ती कशी असो, रंग वगैरे हे जे बाकी नखरे, देता किती, घेता किती, पैसे पाणी, आता हुंड्याचा तर विषयच राहिला नाही, पण आलंय तर ते जुळून घेतलं पाहिजे,
हं, हं. हं, हं. हं.
त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हं.
काय आता प्रश्न हा फक्त अविवाहित मुलांचाच नाही, त्या पट्टीमध्ये मुले पण आहेत अविवाहित, पण त्यांचं प्रमाण कमी आहे.
हं, हं.
आता त्या अविवाहित राहिल्या किंवा आहेत त्याची कारणं म्हणजे काय माहिती का, की त्यांच्याकडे जॉब पण आहेत, म्हणजे त्यांना चांगलं पॅकेज आहेत, पगार पण आहेत, परंतु अपेक्षा ह्या काही थांबायला तयार नाहीत.
हं.
माणसाच्या अंतिम श्वास जवळ आले, अर्ध आयुष्य संपून गेलं, उरले सुरले तुमचे पंधरा वीस वर्ष आयुष्यातले चांगलं जगण्याचे, शरीर वगैरे चांगलं सुव्यवस्थित असण्याचे, त्या काळातही तुम्हाला जर कळत नसेल तर मग उपयोग काय? म्हणजे कशासाठी लग्न करायला लागले तुम्ही?
आणि मग त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, की ज्यावेळेस आपली वैचारिक पातळी सक्षम नसती त्या अशा परिस्थितीमध्ये किंवा स्थिर नसते अशा पा वेळी जर तुम्ही लग्न करीत असले केवळ समाजाला दाखवायला, तर ते संसार ते प्रपंच व्यवस्थित राहत नाहीत. नव्वद टक्के घस घटस्फोटच होतात आणि जरी टिकले तर त्याच्यामध्ये एकमेकांचं वैचारिक पातळी, समज ही एकमेकांना समजून घेण्यासारखी राहत नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या लोक म्हणजे आज आज आजच्या पिढींना आपण जगतोय कशासाठी हेच कळत नाही. खरं पाहिलं तर माणसाचं आयुष्य जे आहे ना फार थोडं आहे. आजकालच्या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये माणूस खरा पंधरा वर्षच जगतो. कारण त्याचं कारण असं आहे की पहिले पंधरा वर्ष आपलं शाळेतलं आयुष्य असतं की ज्यामध्ये काही कळतच नाही, आपण पूर्णपणे आईवडिलावरती डिपेंड असतो. पंधरा ते तीसपर्यंत आपण उच्च शिक्षणामध्ये स्वतःला गुंतून घेतलेलं असतं आणि त्यावेळेस आपल्याला फक्त शिक्षण संपल्यानंतर कुठं नोकरी मिळते का, जॉब मिळते का, व्यवसाय करता येतोय का, ह्याच्या शोधामध्ये असतो. म्हणजे आपले हे गेले तीस वर्ष. म्हणजे आजकाल पोरांचे व लग्नच तिशीच्या आसपास होत आहेत, सत्तावीस तिशीच्या आसपास. समजा गृहीत धरा की ॲव्हरेज तिशीच्या दरम्यान तुमचं लग्न झालं तर तिशीच्या नंतर पंचेचाळीसपर्यंतच माणूस व्यवस्थितपणे कुटुंबासाठी कमवू शकतो, विचार करू शकतो आणि जबाबदाऱ्या पेलू शकतो.
हं.
म्हणजे ह्या पंधरा वर्षातच तुम्हाला काय जे कमवायचं आहे ती का संधी आहे, काय जे करायचं आहे ती संधी आहे. तुमच्या मुलाबाळासाठी, तुम तुमच्या पुढच्या पिढीसाठी काय उभा करून ठेवायचं आहे त्याची संधी आहे. म्हणजे ह्या पंधरा वर्ष जर तुमच्या आयुष्यातून गेले तरी पुन्हा आयुष्यामध्ये तुम्ही काहीच करू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की पंचेचाळीसी नंतर चाळीशी नंतर आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे, अस्थिर अशी जीवनशैली झालेली आहे आणि त्याचे परिणाम म्हणजे की आपण आपलं शरीरच पंचेचाळीशी नंतर आता व्यवस्थित सांभाळू शकत नाही. घरातल्या प्रत्येक माणसांना गोळ्या औषधं चालू आहेत. मग त्यामध्ये आपल्या आहाराचा असेल, आपल्या व्यस्त जीवनशैलीचा असेल, व्यायाम न करण्याची पद्धत असेल, ह्या सगळ्या गोष्टी पंचेचाळीशी नंतर माणूस बऱ्यापैकी थकलेला आहे. म्हणजे जे साठीमध्ये पूर्वीचे लोक थोडेसे त्यांच्या आयुष्यातून जीवनातून वृद्धत्वाकडे वाटचाल करायचे, तर आता आताची पिढी ही पंचेचाळीशीमध्ये वृद्धत्वाकडे वाटचाल करते. म्हणजे आपलं आयुष्य हे पंधरा वर्षांनी घटलं आहे.
बरोबर. त्यामुळं तुम्हाला प्रत्येक टप्प्यामध्ये फक्त पंधरा पंधरा वर्षाचं आयुष्य. पंचेचाळीस एकदा सरली, पंचेचाळीस आणि पंधरा, पन्नास आणि साठ, साठीमध्ये जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के स्वर्गवासी होते होतात. कारण अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, अनेक समस्या आहेत. म्हणजे आपण पंचेचाळीशी नंतरच असं असं समजायचं की आपलं आयुष्य बोनस आयुष्य. म्हणून ज्यांचे लग्न झाले त्यांना स्वतःच्या मुलांची लग्न पुढच्या पिढीमध्ये पाहता येत नाहीत. पूर्वीची लोकं नातरुंड नातरुंड पत्रुंड यांची तोंड पाहायची आणि त्यात ते समाधानी असायची, जगायची. कारण नव्वदी शंभरी पार करणारी करणारी पिढी आता अस्तित्वात नाही. आताची जी पिढी आहे ती साठीच्या आतली आयु आतलं आयुष्य जगणारी पिढी आहे. आणि मग अशा अनेक समस्या आहेत, त्याचा पुढचा विचार आपण कधी करत नाही. आपलं आयुष्य किती, आपण जगणार किती, आपल्या कमवण्याची, जगण्याची आणि संपत्तीसाठी धडपड करण्याची, संघर्ष करण्याची योग्यता किती, कालावधी आपल्याला मिळतोय किती, याच्यावरती आपण चिंतन करीत नाही. आपण एखाद्या स्वप्नामध्ये जगल्यासारखं जगतोय. आणि जे काही सोशल मीडियावरचं, चित्रपटातलं, डिजिटल युगातलं जे चित्र आपल्यासमोर आहे, त्या चित्रामध्ये आपण भावविवश होऊन आपलं स्वतःचं अस्तित्व विसरून जातोय. तर यामधून कुठेतरी बाहेर येऊन तुम्हाला पोक्त झालं पाहिजे, जबाबदारीनं जबाबदारी स्वीकारता आली पाहिजे आणि या जगाकडं, या विश्वाकडं एक सुदृढ नज नजरेनं, सकारात्मक नजरेनं पाहून त्याच्यामध्ये आपण कुठे आहोत हे शोधता आलं पाहिजे, तरच हे शक्य आहे. आणि म्हणून एकंदर सगळा जर विचार केला तर आपल्या आयुष्यामधून लग्नाचा कालावधी जर आपल्या हातातून जात असेल, त्यामध्ये आपण दुःखी, नैराश्य घेऊन जगण्यापेक्षा आनंदी आपल्याला कसा जगता येईल याचा विचार केला पाहिजे. कारण तुम्ही जर पाहिलं असेल तर अनेक अनेक लोक हे एकटं एकटं जीवन जगतात. म्हणजे त्यांना मुलं असून दुधा सुद्धा त्यांना मुलं असूनसुद्धा, कारण कसं आहे की आजकालची जी पिढी आहे ना, ती आईबापासोबत शक्यतो राहत नाही, कारण त्यांच्या जॉबच्या निमित्तानं, याच्या निमित्तानं ते बाहेरच असतात. शेवटी लग्न झालं काय अथवा न झालं काय, तुम्हाला एकटंच राहायचं आहे आणि एकटंच पुढील पुढील आयुष्याची वाटचाल करायची, हे गृहीत धरून जरी तुमचं लग्न झालेलं नसलं तरी उलट तुम्ही तुमचं स्वखुशीनं, स्वानंदानं आणि मर्जीप्रमाणे जगण्यासाठी तुम्ही मुक्त आहात. आणि म्हणून तुमच्या या मुक्त आनंदाचा विस्तार जितका करता येईल तितका करता आला पाहिजे. आणि तुमच्यातला हा जो बहुसंख्य वेळ आहे तो वेळ या समाजासाठी, या देशासाठी, या राज्यासाठी देता आला पाहिजे. जसं की आता पर्यावरणाचा फार मोठा जागतिक प्रश्न आहे, त्या पर्यावरणासाठी जे वेळ द्या, निसर्गामध्ये रमून जा. अशा ज्या काही नैसर्गिक आनंदाच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये स्वतःला वाहून घ्या. अनेक समस्यांनी लोक पीडित आहेत, त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी जसे वृद्धाश्रम आहेत व अनाथ अनाथाश्रम आहेत, अशा काही सेवामध्ये तुम्हाला प्रकल्प उभा करता येत असतील, त्याच्यामध्ये सहभागी होता येत असेल तर ते करा. लोकांना मदत करण्यासाठी, जीव जीवा वेगवेगळ्या मुख्य जीवांना मदत करण्यासाठी वाहून घ्या. असे वेगवेगळे मार्ग जगण्याचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही गुंतून घेतलं तर आयुष्य सहज आणि सोपं जातं. एवढंच या निमित्ताने सांगायचं आहे.
सर, माझा आणखी एक प्रश्न होता.
हां.
तुम्ही जे आता म्हणले किंवा तरुणांना जे मुली मिळत नाहीत विवाहासाठी, त्याचं कारण मुलंच आहेत, कारण की तुम्ही शिकला नाहीत, उच्च शिक्षित नाहीत. पण माझं म्हणणं असं आहे की समजा उच्च शिक्षित आईवडिलाच्या मुलीला किंवा जे गव्हर्मेंट सर्वंट आहेत त्यांच्या त्या वडिलाला आपल्या मुलीला समजा गव्हर्मेंट नोकरदारच हवा पाहिजे असं वाटतं.
नाही.
पण जे सर्वसाधारण शेतकरी समाज आहे किंवा मोलमजुरी करणार आहेत त्यांची अपेक्षासुद्धा आपल्याला जावाई गव्हर्मेंट सर्वंटच पाहिजे अशी काय?
नाही, साहजिक आहे ना. कारण कसं आहे माहिती का, की आजकाल प्रत्येकाला एक मुलगा आणि एक मुलगीच आहे, चार दोन अपत्य कोणाला नाही, कारण ही पिढीच तशी आहे. आणि मग त्यामुळं कुठल्याही आईबापाला वाटतं की आपल्या मुलांचं कल्याण झालं पाहिजे, ते सुखासमाधानामध्ये राहिले पाहिजे. यामध्ये गरिबी श्रीमंतीचा प्रश्न नाही ना. गरिबाला बी वाटतं ना माझे दिवस बदलले पाहिजेत, माझ्या मुलीला चांगलं स्थळ भेटलं पाहिजे, ही अपेक्षा असणं साहजिक आहे, बरोबर का?
हं.
परंतु त्या अपेक्षांची पातळी कुठपर्यंत असली पाहिजे, त्याचा अंत किती असला पाहिजे, त्याचं टोक कुठपर्यंत असलं पाहिजे, हे मात्र कळायला पाहिजे. किंवा तुम्हाला जर समजा त्या मुलीचं वय हे कामापेक्षा जास्त वाढतंय तरी तुमच्या जर अपेक्षा संपत नसतील आणि अपेक्षाप्रमाणे स्थळं जर भेटत नसतील तर कुठं तू कुठंतरी तडजोड करणं आवश्यक आहे ना, हे देखील कळायला पाहिजे.
हं.
तेच मी तुम्हाला अगोदर याच्या आधी सांगितलं. आता राहिला प्रश्न काय आहे की की मुलांच्या बाबतीत तुम्ही जे म्हणले किंवा मुलांच्याच हातामध्ये आहे, बरोबर आहे. कारण कसं आहे की आजकालच्या पिढीच्याच हातात स्वतःचं भविष्य आहे.
हं.
आता आईबाप ठरवत नाहीत की तुम्हाला काय करायचं आहे, काय व्हायचं आहे आणि कुठला व्यवसाय करायचा आहे, किती पैसा कमवायचा आहे, हे तुमचे तुम्हाला निर्णय घ्यायचे. कारण पंचवीशी तिशीमध्ये तुम्ही येत आहेत म्हणजे तुम्ही सक्षम आहेत, तुमचं मेंदू डेव्हलप झालेला आहे, तुमची वैचारिक पातळी डेव्हलप झालेली आहे, तुम्ही जग बघितलेलं आहे, म्हणून तुमचा निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. पूर्वी कसं होतं की बालविवाह व्हायचे म्हणून त्यांचे निर्णय आईवडील घ्यायचे त्यांच्या पुढच्या गोष्टीचे. आता तसं नाही ना. त्याच्यामुळं आज आजकालची जी काय पोरं आहेत ना, हे स्वतः जबाबदार आहेत. आता तुम्हाला सांगतो की बारावीपर्यंत किंवा ग्रॅज्युएशन झा होईपर्यंत
हं.
ह्या पोरांना आईबाप पोसतात आणि त्या पोरांनी चांगला अभ्यास करावा, चांगलं करिअर निवडावं, त्यामध्ये गुण म्हणजे अ, चांगली गुणवत्ता मिळवावी, ही आई आईबापाची अपेक्षा असते. परंतु काय होतं की पूर्ण सगळ्या सुविधा मिळाल्यानंतर ही जी पोरं आहेत ना, तर ही उनाड होतात.
हं.
त्यांना आपलं कर्तव्य आईवडिलाप्रती काय आहे हे ते विसरून जातात. आणि अनेक पोरं काय करतात की त्या आईवडिलांनी ज्या मिळवून दिलेल्या सुविधा आहेत त्या सुविधांचा दुरुपयोग करून अ, वाहवत वाहून जातात, म्हणजे व्यसनाधीन होतात.
व्यसनाधीन होत.
अ, त्याच्यानंतर आपण कुठल्या मित्रांच्या संगतीत राहावं, कुठल्या मित्रांच्या संगतीत राहू नये, अ, ह्याचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे ना, की कोण आपल्या फायद्याचा आहे, कोण आपल्या अ, म्हणजे काय म्हणायचं त्याला की <clears throat> म्हणजे कोण आपल्या अ, शैक म्हणजे अडचणी वा वा- कोण आपल्याला बाधक आहे हे कळालं पाहिजे. आणि मित्रांसाठी सुद्धा आपल्याला किती वेळ द्यायचा आणि किती नाही याचीसुद्धा अ, सीमारेषा ठरली पाहिजे. आणि मग त्या हो त्यामुळं काय होतं की ऐन अ, करिअरच्या किंवा अकरावी बारावीच्या पिरियडमध्ये ही जी पोरं आहेत ना, की ज्या म, ज्यावेळी चांगलं चांगली संधी असताना ती चांगली संधी सोडतात आणि मित्रांच्या नादी लागून, व्यसनांच्या अधीन होऊन किंवा मोबाईलच्या नादी लागून आपल्या आयुष्यातील सुवर्ण संधी घालवतात. आणि एकदा का तुमच्या आयुष्यातली संधी गेली की तुमचं आयुष्यातलं सगळं गेलं असं समजा. कारण माणसाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक वेळी तुम्हाला सुधारण्यासाठी एक संधी अवश्य येत असते. आणि ती संधी कुठलीही जर आपण हिरलं नाही आणि ती जर आपण आत्मसात केली नाही तर मग शेवटी हताश होऊन नैराश्याच्या गर्तेत जाण्याला कुणीही रोखू शकत नाही.
अ, सर, तुम्ही चांगली माहिती सांगितली, याच्याबद्दल धन्यवाद.